माझी विनंती एकदा दल्याची दिवस असं काही केलं ते सरळ सर थोडा लंकरताना माझी विनंती एकदा दलदाची दिवी सर वास घुरा असं काही केलं ते सरळ लंकरताना ते सरळ वळून लंकर त्यांना あしたはフ、フラスフンスのためとして、実際、大の国は、おららに、あしたは、一生懸命、優しい姿を挑んだ時期に、アンチンクラっていた時に、うん、じゃないフランスのやつは、うちが落ちてくす。

तू आमदार कोणा तुझ्या सगळेला इथे फोन आलो होत त्या पक्षाचा सुद्धा अध्यक्ष कोण होता फॉर्म भर खून यासाठी नेत्याची सही जाती ती सही माझी आणि त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्या साठी राहले घाम झाला माझी विनंती आहे एकदा दमदासी दिली सर्व वाच पुरा असं काही केलं तर सगळं थराव म्हणतात त्यांना त्यांनी कधी जात नाही But they are the same as I It's just typically you want to be the feeling.